शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस आपण शेतकरी शेती करताना बांध, आपला शेतावरचा बांध या गोष्टीला विसरत चाललेला आहोत. तो इकडचा शेतकरी इकडून त्याच्या बाजूने करून टाकतो, तिकडचा शेतकरी त्याच्या बाजूने करून टाकतो. त्यामुळे शेतीला हा बांध राहिलेला नाही आणि पाण्याने कुठे जावं हे समजत नाही. पाणी तिथे अडत नाही, ज्याचं त्याचं पाणी तिथेच जिरलं पाहिजे अशी आपली संकल्पना आहे. परंतु आमचे शेतकरी श्री खुशाल भास्कर महाजन वडती शिवारात त्यांनी एक अनोखा प्रयोग केलेला आहे. त्यांनी आपल्या बांधावर, आपले दोन शेतांच्या मध्ये एक बांध होता आणि त्या बांधावर पाच आवळ्याची झाडं, या मी तुम्हाला त्यांची माहिती सांगतो. पाच आवळ्यांची झाडं, पाच ॲपल बोर, आणि मी दर्शवू इच्छितोय आता आपण तुतीचा व्हिडिओ केला, त्या तुतीच्या शेतातच आपण आहोत.
पाच ॲपल बोर, पाच
पाच ॲपल बोर, पाच ॲपल बोर नंतर केशर आंबा ओरिजिनल, मी म्हणेल चोपडा केशर याला नाव देऊया आपण, एक वरती चोपडा केशर, एक सुंदर.
केसर आंबा,
मी तो मँगो सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, पिकलेला आंबा. आज आम्ही आंब्याच्या सीझनमध्ये आम्ही हा व्हिडिओ करतो आहोत. तुम्ही बघू शकता या चोपड्या शिवारात या केशरला छान अशी अशी ही फळं लागलेली आहेत. माझ्यासोबत माझे मित्र प्रवीण भाऊ सोनवणे आहेत, तर ते दाखवतील आपल्याला की इथे
एक मिनिट मी व्हिडिओ करतोय.
आंब्याचे लागलेले फळं आमच्या शेतकऱ्यांना दाखवा. केशर, याला मी वडती केशर म्हणू इच्छितो, चोपडा केशर तुम्ही म्हणू इच्छितात. त्या केशरच्या पाच झाडांनंतर त्यांनी लावलेली आहेत पेरूची पाच झाडं. त्या पेरूमध्ये त्यांनी मला वाटतं ही व्हरायटी गावरान किंवा सरदार त्यांनी जी आहे आपली नेहमीची सरदार व्हरायटी आहे ती, हो गोड असलेली स्वीट, हा गोड सरदार व्हरायटी.
गावरान जाती, गावरान जाती, गावरान
बघू शकता तुम्ही की जी आपली फळफांदी असते ती, आणि आता बघा फळ सुद्धा त्याला लागलेलं आहे.
फळं लागले.
योग्य सीजनला हा बार योग्य वेळी कटिंग केल्यानंतर योग्य कसं नियोजन असतं त्याचा एक उत्कृष्ट नमुना आपल्याला बघायला मिळेल. या पाच पेरूंच्या झाडानंतर त्यांनी लावलेली आहेत पाच चिकूंची झाडं. बघा माझ्या उजव्या बाजूला मी दाखवू इच्छितो चिकू. याला केव्हा बहार येईल?
निघाला बार.
निघा आंब्याच्या याच्या खाली भाऊंनी शासनाच्या याच्यातून त्यांना मिळालेलं गांडूळ शेड प्रकल्पाचं त्यांच्याकडे आहे आणि इथे त्यांनी गांडूळ सुद्धा सोडलेली आहेत. आणि हे सर्व म्हणजे बघा नॅचरल फार्मिंग ही सर्व जी झाडं आहेत हे नैसर्गिक याच्याकडे जे नॅचरल फार्मिंग म्हणतो आपण, नैसर्गिक शेतीची आज गरज भासू लागलेली आहे. चांगलं भाऊ, आपल्याला पेरूच्या पाच झाडांपासून किती उत्पादन मिळालं?
तसं तर समजा एका झाडापासून चाळीस ते पन्नास किलो पेरू निघतातच दररोज एका बारला, एका बारला.
चाळीस पन्नास किलो पेरू एका झाडापासून. चिकूपासून किती उत्पादन मिळालं?
चिकूचं पण तेवढंच जवळपास
चिकू पण चाळीस पन्नास किलो त्यांनी एका झाडापासून घेतलेली आहेत. या झाडांना किती वर्ष झालेली आहेत लावून? आंबा आठ वर्ष झाली.
आठ आठ एक वर्ष झालं असेल.
बघा आता सीजन बहार देता चालू. मी आंबे दाखवले तुम्हाला. हा लिंबू इतका बहरलेला आहे. हे लिंबूची पाच झाडं आहे, बघू शकता तुम्ही.
की किती लिंबू इथे लागलेली आहेत आणि पाच परत हे लिंबूची झाडं त्यांची आहेत लावलेली.
एक जाम
ॲपल बोर इथे जागा होती म्हणून त्यांनी पुन्हा ॲपल बोर, मी तुम्हाला एक दीड वर्षानंतर ॲपलची बोरंसुद्धा दाखवेल. या ह्याच्यात लिंबू लागलेले आहेत चांगल्या पद्धतीने. तुम्ही लिंबूपासून किती उत्पादन घेतलं यावर्षी?
त्याचा तर अंदाज सांगता येणार नाही साहेब, ते चालूच राहतं कंटिन्यू.
चालूच राहतात. तर त्यांच्या कंटिन्यू थोडा चालू राहतो. आणि एक त्यांचं हे बारडोली जातीचं जाम म्हणजे जामून ज्याला म्हणतो आपण, डायबिटीससाठी जे उपयुक्त आहे, ज्यांना शुगर आहे, डायबिटीस आहे, बारडोली जातीचं जाम.
हे एक अं, बारडोली बारडोली जातीचं एक जांभळाचं झाड आहे. जाम, हा, जांभूळ. हो,
तर भाऊंचं म्हणणं असं आहे, किती वर्ष झाले भाऊ याला?
चारच वर्ष झाले.
चार वर्षाचं फक्त बारडोली जातीचं जाम आहे आणि जबरदस्त उत्पादन देणारं झाड आहे. किती हजाराचं घेतलं?
दर जवळपास दीड क्विंटल जांभळं येतात. एक क्विंटल विकतो आणि पन्नास किलो समजा पक्ष्यांना खाऊ घालण्यासाठी सोडून देतो आपण.
पण हा, तर त्यांचं म्हणणं आहे की दीड क्विंटल जांभळं येतात, एक क्विंटल त्यांनी विकलं आणि पन्नास किलो पक्ष्यांनी खातात.
पण पक्षी खा
आणि त्या एक क्विंटलपासून त्यांनी साधारणतः बारा हजार रुपये, दहा अकरा हजार रुपयाचं, म्हणजे जर पूर्ण वि विकली असती त्यांनी तर सोळा हजार रुपये या झाडापासून चार वर्ष फक्त वय आहे त्याच्यातून त्यांना मिळाले असते.
दहा दहा अकरा हजार
तर मी आपल्याला असंच आता नेतोय सीताफळच्या झाड आहेत, परंतु सीताफळचं वैशिष्ट्य कशी लागवड केली त्याविषयी आपण बोलूयात. सीताफळ झाड, पाच पेरू, पाच आंबा, पाच लिंबू, पाच ॲपल बोर, एक जामून हे झाडं दाखवल्यानंतर आपण आलेलो आहोत खुशाल भाऊंनी लावलेल्या सीताफळच्या झाडांकडे बांधावरच्या.
बांधावर
तर हे सीताफळची झाडं भाऊ सांगता आहेत की आमच्याकडे दोन हजार चौदा पंधरामध्ये कृषी सहाय्यक होते जितेंद्र पाटील, तर ते माझे मित्र आहेत Jitendra Patil M S C agri, यांनी त्यावेळेस तेहतीस कोटी वृक्ष लागवड योजना आलेली होती आणि त्या तेहतीस कोटी वृक्ष लागवड योजनेमध्ये भाऊंनी साधारणतः पंचवीस सीताफळची झाडं लावलेली होती, पण पाच त्याच्यात रामफळची झाडं लावलेली आहेत.
साखर
आणि या सीताफळच्या झाडांपासून त्यांना किती उत्पन्न येतं भाऊ?
काय चालेल, पन्नास साठ किलो तर सहज एका झाडावर एका झाडावर
पन्नास साठ किलो एका झाडाला सहज येतात. आणि सीताफळचा जर पाहिला तुम्ही पन्नास रुपयापासून तर शंभर रुपयापर्यंत भाव असतो. तो होलसेल भाव सांगतोय मी तुम्हाला, रिटेल मार्केटला जास्त असतो. मी आता एक वेगळा दाखवू इच्छितो तुम्हाला. भाऊंनी आपल्या शेतात आपण आलेलो आहोत. भाऊंनी या नैसर्गिक शेतीमध्ये केलेला एका हा आहे अफलातून प्रयोगाकडे.
आलं पहिलं शेती
मी सांगायला खूप आनंद होतोय, खूप असं भरून येतंय की या चोपड्या तालुक्यात सफरचंद सुद्धा होऊ शकतात. जेव्हा ते वाढेल तेव्हा दाखवेल. हे सफरचंदाचं झाड दोन वर्ष झालेलं आहे आणि त्याला आता फळं धारणा सुद्धा सुरू झालेली आहे. एक अनोखा एक प्रयोग म्हणून त्यांनी एका झाडाची लागवड केलेली आहे, एकच झाड त्यांनी लावलेलं आहे. आणि इथे जर सफरचंद कसे येतात आम्ही तुम्हाला पुढच्या वेळेस दाखवूच, परंतु सफरचंदाचं झाड सुद्धा त्यांनी आपल्या बांधावर, आणि हे झाड जर पूर्व पश्चिम आपण लावले, मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास सांगू शकतो, पूर्व पश्चिम आपला जो बांध असतो दोघं शेतकऱ्यांच्या संगनमतीने ते जर लावले, सीताफळची झाडं कुणीही बकरी खात नाही, कोणीही खात नाही. सीताफळची झाडं जर तुम्ही लावली आणि इतरही झाडं तुम्ही उपयोगाचे लावू शकतात आणि वर्षभर वेगवेगळ्या टप्प्यात तुम्ही उत्पन्न घेऊ शकतात. अजून मी भावना त्याच्यातून सुचवू इच्छितो की हे जे झाडं लावलेले आहेत यांच्यात जर आपण गिलकी, दोडकी, कारली यांच्या बिया जर रोवल्या वेगवेगळ्या सीझनमध्ये चवळी वगैरे, तर तुम्हाला तुमच्या फॅमिलीला त्या एका हेक्टरमधून कधीही बाजारातून भाज्या आणायची गरज भासणार नाही. आणि मी धरणगावला असताना ग्रामसेवक असताना तिथे माझे नातेवाईक शेतकरी होते, तर ते बांधावरील शेतीमधून स्वतः काटा धरायचे आणि जवळपास दहा ते बारा हजाराचं उत्पन्न वरच्यावर त्यांना एका हेक्टरपासून मिळायचं काय बांधावरून. तर काल आमदार महोदयांनी पासून सुद्धा खरीप आढावा सभेत सांगितलेलं आहे की आपले बांध शाबूत ठेवायचे आहेत. आणि त्या बांधांवर बघा तुम्ही भाऊंचा जर बांध पाहिला साधारणतः दीड मीटरचा बांध त्यांनी ठेवलेला आहे. आणि तुम्ही जर वेगवेगळ्या इकडे गेलात तर अर्धा फूटचा पण बांध आपण ठेवत नाही. तर असं न करता बांधावर अशी लागवड केली, बांध शाबूत राहील. बांध शाबूत राहिल्यामुळे जे पडणारं पाणी आहे आपल्या शेतातच मु मुरेल आणि उतारास आडवी पेरणी करा. धन्यवाद. व्हिडिओला जरूर लाईक करा, जरूर सबस्क्राईब करा. Thank you.
लगोलग जर केलं ना मग त्याला वेळ मिळून जातो.
लगोलग केलं की त्याला ती ही कांडी बनायला काडी फळ फळ फळ.
हां, कांडी कांडी पकडू. चला.